नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. आजपासून मी तुमच्या भेटीला घेऊन आलेली आहे भ्रमंती with HA हे नवीन चॅनल. यामध्ये मी तुम्हाला गड किल्ल्यांची माहिती सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या या भ्रमंतीला. प्रथम मी नमन करते त्या जिजाऊच्या पुत्राला, ज्याने मला ताटमानेने जगण्याचा अधिकार दिला, स्वातंत्र्य दिले, सन्मान दिला. अशा शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला अशा किल्ल्याची माहिती मी आज या भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तो किल्ला म्हणजे शिवनेरी. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला होता. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला. शिवनेरी हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात जुन्नर शहराजवळ पुण्यापासून 105 किलोमीटरवर आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. या किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असून त्याला कठीण असा बालेकिल्ला आहे. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर व जिजाबाई व बालशिवाजी यांच्या प्रतिमा आहेत. पुणे नाशिक रस्त्याने जाताना चाकण, राजगुरुनगर, पेठ, नारायणगाव, जुन्नर मार्गे जावे लागते. जुन्नरपासून रस्त्याने गेल्यास तो मुंबई नाशिक महामार्गाला मिळतो, जो माळशेज घाटाकडे जातो. शिवनेरी किल्ला जुन्नरनंतर लगेच डावीकडे. पायथ्यापासून वर जाण्यासाठी तुम्हाला सुमारे 400 ते 500 पायऱ्या चढून जावे लागेल. यासाठी साधारण तुम्हाला 1 तासाचा वेळ लागतो. पण चढताना तुम्हाला थकल्यासारखे बिलकुल वाटणार नाही. हा किल्ला समुद्र सपाटीपासून 3500 फूट उंचीवर आहे. किल्ल्याला महाद दरवाजा, परवानगीचा दरवाजा, हत्ती दरवाजा, पीर दरवाजा, शिपाई दरवाजा, फाटक दरवाजा आणि कुलंबटचा दरवाजा असे 7 दरवाजे आहेत. भक्कम भिंती आणि निखळ खडकांनी शिवनेरीचे चांगले संरक्षण केले आहे. किल्ल्याचा आकार हा आराध्य दिसणाऱ्या शिवपिंडीसारखा दिसतो. याची त्रिकोणी रचना असलेली हा डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला शहाजीराजे यांनी त्यांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची पत्नी जिजाबाई यांच्या संरक्षणासाठी बांधला असे म्हटले जाते. आतील भागात मुख्य इमारती म्हणजे प्रार्थना मंडप, समाधी आणि मशिदी आहेत. किल्ल्याच्या मध्यभागी पाण्याच्या टाक्या आहेत, ज्याला बदामी तलाव असेही म्हणतात. किल्ल्याच्या आत गंगा आणि यमुना नावाचे 2 धबधबे आहेत. शिवकुंज हे शिवनेरी किल्ल्यातील शिवाजी महाराजांचे एक सुंदर स्मारक आहे. शिवाय कडेलोट पॉईंट, हमामखाना, अंबरखाना ही सुद्धा किल्ल्यावर ठिकाणे आहेत. शिवाय आजूबाजूला पण अनेक पर्यटन स्थळे आहेत. तर असा हा आपला शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी नक्की एकदा भेट द्या. तुम्हाला ही शिवनेरी किल्ल्याची माहिती कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. माझ्या या भ्रमंती चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल बटनावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन नवीन माहिती जी तुमच्यासाठी आणेन ती तुम्हाला लगेच मिळेल. चला तर पुन्हा भेटूया नवीन भ्रमंतीच्या वाटेवर आणखी एका किल्ल्यावर. नमस्कार.